बातमी जतमधून येते. पत्रकार दिनानिमित्त संखमध्ये पत्रकारांचा सन्मान. तुकाराम बाबा महाराज यांच्या चिक्कलगी भुयार मठामध्ये करण्यात आला सत्कार. दर्पणकार आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंती दिनाचे औचित्य साधून चिक्कलगी भुयार मठाचे मठाधिपती तुकाराम बाबा महाराज यांनी विविध दैनिकांमध्ये व डिजिटल मीडियामध्ये काम करणाऱ्या जत व कवठेमहांकाळ तालुक्यातील पत्रकारांचा सन्मान संख येथील त्यांच्या मठामध्ये केला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी उमदी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कांबळे व प्रमुख पाहुणे म्हणून संखच्या अप्पर तहसीलदार रोहिणी शंकरदास उपस्थित होत्या. यावेळी जत व कवठेमहांकाळ तालुक्यातील 75हून अधिक पत्रकार बांधव उपस्थित होते. त्या सर्वांचा यथोचित सत्कार शिल्ड व भेटवस्तू देऊन उपस्थित मान्यवर व तुकाराम बाबा यांच्या हस्ते करण्यात आला.
जांभेकरांनी पहिले वर्तमानपत्र 6 जानेवारी 1832 साली सुरू केलं आणि त्याची आठवण म्हणून आपण आज पत्रकारिता दिन साजरा करतो. तर पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ मानला जातो. ब्रिटिश कालखंडामध्ये थोर समाजसुधारक हे लोकमान्य टिळक यांनी केसरी या वर्तमानपत्रातून ब्रिटिश सत्तेला हादरवून सोडलं. अशा पद्धतीनं पत्रकारिता ही समाजामध्ये खूप महत्वाची आहे.
पर्सनली कधी भेट नाही झालेली. तुम्हाला सर्वांना माझ्याकडून आज जे 6 जानेवारी आहे, पत्रकार दिन आहे, त्याच्या खूप खूप शुभेच्छा देतो. माझ्याकडून देतो, माझ्या पोलीस स्टेशनकडून देतो, तसंच पूर्ण सांगली जिल्हा पोलीस दलाकडून तुम्हाला मी पत्रकार दिनाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.